एक भयमुक्त निर्भय वातावरण इथं देणं गरजेचं आहे. आणि गुंड कुणाचे? तर गुंड भाजपचेच. गुंड कुणाचे? तर गुंड शिंदेचे. यांचा यांचा गँगवर चालू. जे लोकसभा आणि विधानसभेला एकत्र तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा म्हणून एकमेकांच्यासाठी मतं मागत होते, ते आता एकमेकांच्या उरावर बसून एकमेकांच्यासाठी तुला मी आधी पुरतो का मी तुला पुरतो अशा पद्धतीनं एकमेकांना बर्बाद करण्याची भाषा करतायत. बरं, ही बर्बादी कुणासाठी? ही बर्बादी लोकांसाठी आहे का? ही बर-, बर्बादी लोकांच्या प्रश्नावर आहे का? हे लोकांच्यासाठी बोलू शकतात का? हे लोकांचे प्रश्न मांडतायत का? तर हे लोकांचे प्रश्न मांडत नाहीत. अंबरनाथच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न यावर ते बोलत नाहीत. अंबरनाथच्या लोकांना इथं उपजिल्हा पातळीचं रुग्णालय, त्या रुग्णालयामधनं खरंच सगळ्या प्रकारच्या सुविधा मिळू शकतायत का? इथे असणारी मशीन, ईसीजी ची मशीन असेल, एक्सरे ची मशीन असेल, एम आर I ची मशीन असेल, या मशीन चालवणारे टेक्निशियन उपलब्ध आहेत का? या मशीन जर नसतील तर कट प्रॅक्टिसच्या नावाखाली खाजगी दवाखान्यांमधून जे अंबरनाथकरांची लूट चालू आहे त्या लुटीबद्दल हे बोलतात का? तर अजिबात बोलत नाही. इथल्या लोकांना जो रस्त्यांचा प्रश्न भेडसावतो त्याच्याबद्दल हे बोलतात का? अजिबात बोलत नाहीत. इथल्या एस आर ए किंवा अनेक अशा जागा आहेत की ज्या जागांमध्ये अक्षरशः बिल्डरने विळखा घातलेला आहे. बिल्डरच्या पाशात अंबरनाथकरांचा श्वास घुसमटत चाललाय. सगळीकडून लोढा नावाचा अजस्त्र अजगर सगळ्यांना विळखा घालून बसलेला आहे. याच्या विरोधात हे बोलतात का? अजिबात बोलत नाहीत.